नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कर्नाटकमधल्या गाणगापूर दत्तात्रयाच्या मंदिरात. जे लोक म्हणतात की भूत प्रेत नावाची काही गोष्ट नसते, त्यांनी एकदा तरी इथे येऊन पाहावं. तिथे लोक अशा प्रकारच्या काही घटना घडतात की सामान्य लोकही चकित होतात. तुमच्यासोबत लोकांची मोठी गर्दी मंदिरात दर्शनासाठी चालत असताना अचानकपणे त्या सामान्य लोकांपैकी काही जण विचित्र हालचाली सुरू करायला लागतात. 50-60 वर्षात जड वजनाचे माणसं देखील अचानकपणे मंदिराच्या आवारातल्या खांबावर चढायला सुरुवात करतात. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. इथले संपूर्ण दर्शन सोबत आपण इथले जे आहे प्रसिद्ध संगम स्थानस्थळी भेट देणार, इथे कसं पोहोचायचे, इथे राहण्याची सोयी सुद्धा आपण यामध्ये जाणून घेणार आहोत.
हा जो आहे मेन रोड आहे, इकडनं आपल्याला असं सरळ आल्यावरती हा जो चौक दिसतो, या चौकातनं सरळ पुढे गेलात ही बिल्डिंग आहे, याच्या बाजूने थोडंसं राईट साईडला आपल्याला जे आहे श्री क्षेत्र गाणगापूर यांचं दत्तात्रयांचं मंदिर आपल्याला मिळेल. आणि त्याच्या अगोदरच या चौकातून आपल्याला या ज्या गाड्या चालत राईटला इकडे जायचं आहे. इकडे आहे संगम, भीमा आणि अमरजा जे नद्या आहेत त्या दोन, त्यांचे इथे संगम आहे, तिथे जातात आणि स्नान वगैरे करून मग पुढे दर्शनासाठी मंदिराकडे जातात. सो या चौकातून राईट टर्न घ्यायचा आहे, विसरू नका. गाडी वगैरे पार्क केल्यावर तिथे नाश्त्याची वगैरे सोय आहे थोडीफार चांगली. टांगा आणि ऑटोज वगैरे इकडे तुम्हाला अवेलेबल आहे. तालुक्यापर्यंत तुम्हाला जावं लागेल किंवा जिल्ह्यापर्यंत ऑटोने तुम्हाला स्टेशनसाठी. इथे नाश्ता वगैरे सोय आहे. स्टेसाठी पण हॉटेल्स वगैरे आहेत तुम्हाला. इथून पुढे जो संगमला जो रोड जातो लेफ्टला, तिथे हॉटेल्स वगैरे आणि राहायला चांगली सोय वगैरे आहेत. दत्तात्रयांच्या मंदिराकडे जायला इकडनं रोड आहे. हार्डली 2 मिनटं लागतात चालत जायला.
भैया, ऑटो का भी वीडियो डालो.
ये ऑटो का कहाँ तक जाते हो ऑटो?
संगम अष्टतीर्थ,
कुठपर्यंत जातं?
संगम कल्लेश्वर अष्टतीर्थ सभी जगह पे.
हे कर्नाटकमध्ये जाता, महाराष्ट्र साईडला नाही ना?
हाँ, क्या भैया?
महाराष्ट्र साइड में नहीं जाते ना?
हाँ, महाराष्ट्र साइड उधर ही.
उधर भी जाते हैं क्या? अक्कलकोट, अक्कलकोट तक कितना लेते हो अक्कलकोट तक?
एक आदमी को 150 रुपये लेते हैं. इधर ऑटो बोल के वो ऑटो ही इतना ही जाता है, कार वगैरह नहीं जाता.
एक आदमी को?
चल के जा सकते हैं और ऑटो में जाना पड़ता है. वो ऑटो वाला लेके जाता है.
अच्छा, बस वगैरह होती है यहाँ से नहीं?
हाँ, रहता है बस वगैरह सब रहता है.
कितना बस का कितना फेयर है वहाँ पे टिकट?
हाँ, टिकट वो अपना एसटी है, कर्नाटक एसटी है.
हाँ,
उधर से पहला इधर से गुलबर्गा जाके गुलबर्गा से सब जगह पे जाना पड़ता है.
अच्छा, कितना टिकट होता है लेकिन फिर भी?
इधर से गुलबर्गा 50 रुपीज़ लेगा.
और ऑटो के लिए कितना टाइम लगता है यहाँ से?
ऑटो के लिए गुलबर्गा वगैरह नहीं जाएगा, इधर रेलवे स्टेशन जाएगा.
हाँ, सो महाराष्ट्र से या कर्नाटक से कहीं भी आओ तो गुलबर्गा यहाँ पे स्टेशन है, यहाँ पे आने के लिए, राइट?
एक आदमी को 60 रुपीज़ लेगा रेलवे स्टेशन को. गुलबर्गा रेलवे स्टेशन भी है, बड़ा अपना जिला है गुलबर्गा डिस्ट्रिक्ट.
गुलबर्गा अफजल, अच्छा, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट है, अफजलपुर तालुका है, राइट?
हाँ हाँ हाँ, ये गंगापुर विलेज.
और ये यहाँ पर गांव है, लेकिन इसका जो मेन स्टेशन है वो कौन सा है?
ये गंगापुर स्टेशन है कि 21 किलोमीटर इधर से.
हाँ
गुलबर्गा स्टेशन है कि वो 45 किलोमीटर होता है इधर से.
हाँ,
इधर से 45 किलोमीटर होता भैया.
अच्छा, thank you.
हाँ भाई.
तर आता आपण मंदिराच्या दिशेने जात आहे आणि तुम्हाला थोडं गाणगापूरबद्दल सांगतो. थोडं गाणगापूरला दर्शनीय क्षेत्र असं पण म्हणतात, म्हणजे असे स्थान जे आयुष्यातून किमान एकदा तरी अनुभवलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. इथली जी आध्यात्मिक ऊर्जा आहे ती अतिशय प्रबळ आहे, ती अनुभवला पाहिजे.
भारतातून आणि परदेशातून आजही हजारो भक्त इथे येत असतात आणि मनशांती आणि आरोग्य व गुरुची जी कृपा आहे ती मिळावी यासाठी इथे हजारो भक्त येत असतात. राज्यातून ना फक्त राज्यातून नाही तर भारतातील सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक असं हे मानलं जातं, जे कर्नाटकमधल्या कलबुर्गी जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यातल्या एका पवित्र भीमा नदीच्या तीरावरती वसलेले हे गाव आहे. भगवान दत्तात्रय यांना समर्पित आहे. जे सृष्टीचे त्रिदेव आहेत ना, ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यांचे संयुक्त रूप हे दत्त देव मानले जातात. अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर तुम्ही अक्कलकोटहून गाणगापूरला येण्यासाठी दर अर्धा ते 1 तासात तुम्हाला सरकारी ST महामंडळाची जी बस आहे ती मिळू शकते. सो इकडे यायला सोलापूरपासून किंवा अक्कलकोटपासून खूप इझी आहे. 2 ते 3 तास लागतात साधारणतः. डिपेंड आहे तुम्ही कशाने येतात, बसने येतात का प्रायव्हेट गाडीने येतात. 2-3 तासामध्ये तुम्ही इथे सोलापूरपासून आरामात पोहोचू शकता. इथून दर्शनाची रांग आहे डाव्या बाजूने मंदिराच्या. आपण इकडनं चालत आलो गाडी पार्क करून आपली. आणि हे उजव्या बाजूला फलक जो आहे ते जे दर्शनासाठी पास लागतो त्यासाठी आहे. दुपारची वेळ आहे, गर्दी पण खूप जास्त आहे. एवढा ऊन असूनही गर्दी बघा. सॅटर्डे संडे आहे. 12:30 वाजत आलेत ऑलमोस्ट. आता आरतीची वेळ पण झाली आहे. ही जी उंच इमारत तुम्हाला दिसत आहे, 4 मजली एवढी उंच इमारत आहे. ही एंट्रन्स आहे मंदिराची. इकडनंच जे आहे सभा मंडपामध्ये एंट्री केली जाते. अगोदर मंदिरात दर्शनाच्या अगोदर इथे सभा मंडपात जातात. ज्यांना वाईट शक्तीचा अनुभव आहे किंवा ज्यांच्यामध्ये भूतबाधा आहे असं मानलं जातं, ते अगोदर इथे जातात आतमध्ये. भाविकांची अशी दृढ श्रद्धा आहे की या मंदिरात पाय ठेवल्यानंतर अनेकांना आपल्या आयुष्यात चमत्कार पाहिले आहेत आणि गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांनी आपली आयुष्याची जी 23 वर्षे इथे व्यतीत केली आहेत. म्हणूनच गाणगापूरला दख्खनची काशी असे म्हटले जाते. पण प्रश्न पडतो, हे खरंच आहे का? यामागचे एक रहस्य काय आहे? तर गुरुचरित्राचे 23व्या अध्यायात याचा उल्लेख सापडतो. कथेमध्ये सांगितले जाते की गावच्या पश्चिमेला एक पिंपळाचं झाड होता. त्या झाडावर भयंकर ब्रह्मराक्षस राहत होता, जो जेव्हा श्री गुरूंची पालखी त्या मार्गाने निघाली, तो राक्षस त्यांच्या समोर प्रकट झाला आणि त्यांनी स्वामीच्या पाया पडून आपली मुक्ती करून घेण्याची विनंती केली. गुरूंनी त्यांना संगमावर स्नान करायला सांगितले आणि स्नान केल्यावर त्या राक्षसाला मुक्ती मिळाली. म्हणून आजही रोज सकाळी 11:30 आणि 7:30 वाजता जे आहे संध्याकाळी जेव्हा गुरूंची महाआरती होती त्यावेळेस हा चमत्कार प्रत्यक्ष बघायला मिळतो. आरतीच्या वेळी काही लोक अचानकपणे जे आहे अमानवीय वर्तन करायला लागतात, ओरडायला लागतात, शिवाही देतात आणि अगदी विचित्र हालचाली इथं होत असतात. तर मंदिरात एका विशिष्ट खांबाला त्यांना जोडून ठेवलं जातं आणि असं म्हटलं जातं की दत्तगुरूंच्या पवित्र शक्तीमुळे त्या व्यक्तीला जे आहे ऊर्जेत बदल होतो आणि त्याची वाईट शक्ती बाहेर पडते. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की केवळ श्रद्धेने आणि अनन्य भावनेने इथे आल्यावरच या वाईट शक्तीचा नाश होतो आणि भूतबाधेपासून कायमची मुक्ती मिळते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
गाणगापूरचे मुख्य श्री दत्तात्रय मंदिर आणि निर्गुण पादुका मंदिर हे दोन्ही साधे आणि प्राचीन दगडी रचनेत बांधलेले बांधकाम आहे. कारण की हे जे स्थान आहे मुख्यतः तपश्चर्या आणि ब्रह्मविद्येचे केंद्र आहे. पारंपरिक कर्नाटक देवल शैली याच्यामध्ये आहे. दगडी चुन्याच्या मिश्रणाचे बांधकाम आहे. मुख्य गर्भगृह, त्यात दत्तात्रय मूर्ती आणि त्यांची धातूची प्रतिमा आहे. समोर छोटा मंडप आणि लाकडी व दगडी स्तंभ आहे. बाहेर छोटासा प्रांगण आहे. मंदिराची जी वैशिष्ट्य आहेत, हे मुख्य रचना मध्ययुगीन तांदेल देवल वास्तुशिल्प आहे.
हॉल आहे.
यात कोणतेही मोठे गोपूर आणि दरवाजे नाहीत. मंदिर आकाराने लहान आहे, कारण की हे स्थान जे राजांनी भव्य मंदिर म्हणून नाही तर एक समाधीस्थळ किंवा तपोभूमी आणि एक धार्मिक स्थळ म्हणून विकसित केले. श्री गुरुचरित्रातील वर्णनानुसार आध्यात्मिक साधेपणा टिकवण्यासाठी हे मंदिर इथे बांधले गेलेलं आहे. पक्के दगडी फरशी, दगडी चुन्याची भिंती, अगदी कमी रंगकाम आणि नैसर्गिक प्रकाश व हवा आणि नदीकाठी असल्याने तळ भिंती ज्या आहेत जाड ठेवल्या आहेत.
हा जो चौक दिसतो तुम्हाला, इकडनं जे आहे संगमकडे जायला रोड आहे.
श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्म 1378 मध्ये वाशिम जिल्ह्यातील लाडकरंजा येथे माधव आणि अंबाभवानी या ब्राह्मण दाम्पत्याकडे झाला. त्यांना नरहरी नाव देण्यात आले. लहानपणापासून ते बोलत नसत, फक्त ओमचा उच्चार करायचे. पण मुंजीच्या संस्कारानंतर त्यांना अचानकपणे वेदपाठासारखे त्यांनी बोलायला सुरुवात केलं आणि 1386 मध्ये ते काशीला गेले, जिथे श्रीकृष्ण सरस्वती यांनी त्यांना दीक्षा दिली आणि नरसिंह सरस्वती असे नाव त्यांना मिळाले. त्यानंतर त्यांनी संन्यास घेतला, भ्रमंती करून 1435 पर्यंत जे गंगापूरला आले आणि 1458 पर्यंत म्हणजे जवळपास 23 वर्ष त्यांनी इथे वास्तव्य केले आणि अनेक चमत्कार घडवले.
हे वरती औदुंबर वृक्ष आहे, इकडनं खाली यायचं आहे आणि हे आहे भीमा नदी आणि अमरजा नदीचं संगम. दत्तात्रय मंदिरात दर्शन घेण्या अगोदर इथं येणं अनिवार्य आहे असं बोलतात सगळेजण. सो इथे आंघोळ करून स्नान करून नंतरच दर्शनासाठी जातात असं म्हणतात. तुम्हाला मी इथे पुढे जे आहे संगम दाखवतो. ही आहे मोठी भीमा नदी जी आपल्या महाराष्ट्रातून वाहते आणि इकडे राईट साईडला जे आहे अमरजा नदी तुम्हाला दाखवतो मी. तो हे दिवे आहेत जे मंदिराबाहेर इकडे जेव्हा आपण एंट्री करतो तिथे विकायला असतात. 50 रुपयाला 2 दिवे भेटतात. हे दिवा लावायचं आणि पाण्यात सोडायचं.
तू ये इकडे बघ.
ही आहे एवढी मोठी भीमा नदी जी पुढे वाहत जाते आणि इकडे आहे अमरजा नदी. हेच आहे संगम गाणगापूरचं.
तुम्हाला मेन संगम दाखवतो, जिथे ॲक्च्युअलमध्ये नदी एकत्र होतात.
याच संगमस्थानी जे स्वयं नरसिंह सरस्वती स्वामी दररोज स्नान करून याच ठिकाणी आराधना आणि साधना करत आणि प्राचीन प्रथेनुसार जे भक्त गाणगापुरात येतात त्यांनी सर्वप्रथम याच संगमस्थानी स्नान करून नंतरच गुरुदेव दत्तात्रय यांच्या मंदिरात दर्शनासाठी जावं. याच संगमाच्या तटावर जे भगवान दत्तात्रय यांचं मंदिर बांधलं आणि याच ठिकाणी स्वयं नरसिंह स्वामी राहत होते आणि संगमस्थानी स्नान करून या मंदिरात देवपूजा नित्यक्रम करत होते.
हे बघा, ही आहे अमरजा नदी आणि ही आहे भीमा नदी. हा आहे मेन संगम. तो इथे स्नान तर नाही करू शकलो आपण, कारण की मी कपडे घेऊन नव्हतो आलो, त्यामुळे. सो हातपाय, तोंड आणि असं बेसिकली थोडं अंगावरती पाणी घेतलं इथल्या संगमचं. सो इथे बोटिंग पण केली जाते. सध्या आपल्याला घाई आहे, त्याच्यामुळे आपण जात नाही आहे. बघू, जर परत येणं झालं तर आपण बोटिंग पण करूया. चेंजिंग रूम वगैरे आहे सगळी.
संगमस्थानाच्या बाजूला तुम्हाला पायऱ्यांच्या जवळ ही मोठी इमारत जी आहे दिसेल. याच इमारतीच्या मध्यभागी आपल्याला औदुंबराचे झाड दिसते. श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी एका कुष्ठरोगीचे रोग बरे करण्यासाठी आपल्या कमंडलातून एक लाकडावरती पाणी शिंपडून मोठ्या झाडाची उत्पत्ती केली असं म्हणतात. या औदुंबरच्या वृक्षामध्ये स्वयं भगवान दत्तात्रय यांचा वास आहे आणि
हे सगळे जे लोक बसलेले आहेत ना, हे पारायण वाचायला बसले आहेत. 3-3, 4-4 दिवस हे लोक पारायण वाचायला इथे बसलेले असतात.
याच ठिकाणी आपण वर्षातून 12 महिने गुरुचरित्राचे जे आहे पारायण करू शकतो. या ठिकाणी भगवान दत्तात्रय यांच्या छत्रछायेखाली या ठिकाणी कोणतेही नियम, तिथी, वार, मुहूर्त यापैकी कशाची गरज नसते असं म्हणतात आणि इथे तुम्ही वर्षातले 12 महिने जे आहे गुरुचरित्राचे पारायण करू शकता.
ते कराल तेव्हा तुम्हाला इथे लोकल जे पर्सन्स आहेत, लोकल लोक आहेत, ते अडवतात. पार्किंगसाठी इथे चार्जेस घेतात. राईटला पण जागा आहे पार्किंगला आणि या साईडला आहे संगम. सो तुम्हाला सजेस्ट करेन, गेटच्या बाहेर रोडला कुठे तुम्ही तुमची गाडी जी आहे पार्क करा.
गाणगापुरात येणाऱ्या भक्तांसाठी ते राहण्या खाण्याची जे आहे निवास इथे बांधलेला आहे. तिथे भक्तांसाठी त्यांच्या प्रसादाची सोय पण केलेली आहे. आपल्याला गाणगापुरात राहायचे असेल तर इथे तुम्ही येऊ शकता. इथे खूप सारे लॉज आहेत, भक्त निवास आहेत.
हे आहे मंदिराजवळचं बस स्टँड.
जर तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्या ठिकाणाहून येत असाल तर तुम्ही सरळ सोलापूरला या किंवा कालबुरागी म्हणून एक स्टेशन आहे कर्नाटकमध्ये, जे की गाणगापुरापासून ऑलमोस्ट 40-50 किलोमीटर दूर आहे. तुम्ही डायरेक्ट तिथेही पोहोचू शकता. तिथून तुम्हाला हार्डली अर्धा घंटा लागेल गाणगापूरमध्ये यायला. तिथून खूप सारे बसेस वगैरे आहेत, तर तुम्हाला अवेलेबल खूप साऱ्या गोष्टी आहेत. बसेस आहेत, ऑटोज आहेत, टॅक्सीज आहेत, प्रायव्हेट गाड्या पण आहेत, जे तुम्हाला डायरेक्ट जे आहे गाणगापूरला आणून सोडतात.
गाडीच्या मागे जे आहे मंदिर आहे राईट साईडला आणि इकडे जे आहे बस स्टँड आहे, तुम्ही बघू शकता. इथून तुम्हाला गुलबर्गासाठी, अफजलपूरसाठी जायला बसेस मिळतील आणि तिथून पुढे तुम्हाला जे आपल्याला सोलापूरसाठी पण बसेस मिळतात. सोलापूरच्या पण काही बसेस आहेत, पण ते जास्त नाही आहेत. सो डायरेक्ट जायचं असेल तर थोडं वेट करावं लागेल. सो त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट गुलबर्गाला जा इथून आणि तिथून तुम्हाला ट्रेन्स किंवा बसेस आरामात मिळू शकतात.